जरांगेच्या धमक्यांमुळं आणि शिंदेंचं सरकार जरांगेंच्या सगळे सोयऱ्यांचं सरकार असल्यामुळं हे असे कुणबी दाखल्याचं बुलेट ट्रेन चालू झालेली आहे. येत्या विधानसभेला ओबीसी समाज राज्य सरकारला ओबीसी काय असतात, त्यांचा आक्रोश काय असतो, त्यांचा विरोध काय असतो तो 100% दाखवून देईल. आमच्या ओबीसींचं आरक्षणाला धक्का लागणार नाही असं आम्हाला आश्वस्त करा, त्यानंतरच हे आमचं आंदोलन उपोषण थांबेल. 65 नंतर आत्ता 2024ला तुम्हाला साक्षात्कार झाला का की आमच्या नोंदी आहेत म्हणून सरकारच्या सोयीसाठी आम्ही इथं थांबलो. जरांगे पाटलाकडे जाता जाता ते आमच्या इकडे थांबतील, त्यांना आमची दया बिया काय ते आमच्या मताची गरज असेल म्हणून Antarvali Saratiमध्ये आम्ही उपोषण केलं.
नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मी आज पुन्हा एकदा Antarvali Saratiमध्ये आहे आणि Antarvali Saratiमध्ये आता हे दुसरं उपोषण सुरू झालेलं आहे ओबीसी समाजाचं. ॲडव्होकेट ससाणे सर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. तर सर, काय भूमिका आहे आणि Antarvali Saratiच का?
सर्वात महत्त्वाचा पहिला तुमचा प्रश्न की भूमिका काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे समानतेसाठी प्रवाहातनं बाहेर आणण्यासाठी जे 340 कलमांतर्गत आम्हाला संविधानामध्ये प्रायोजन करून जे आरक्षण दिलेलं आहे आणि जे आरक्षण लागू होण्यासाठी 1993 साल उजडलं होतं आणि त्याच्यासाठी गोपीनाथ मुंडे असतील, शिवाजीबापू शेंडगे असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, यांनी इतका संघर्ष केला, मंडल आयोग लागू केला. त्यानंतर कुठंतरी 30-35 वर्षापासून आम्हाला याचा लाभ मिळायला सुरुवात झाली आणि त्याच ओबीसी आरक्षणाला धक्का लावायचा, त्याच ओबीसी आरक्षणाच्या मध्ये घुसखोरी करायची, हे अशा कुणबी दाखल्यांद्वारे. पहिल्यांदा कुणबी दाखले 2004 पासून चालू होते, पण त्याचा जो आपण क्वांटम म्हणतो किंवा त्याचा जो प्रमाण म्हणतो ते एवढं नव्हतं. पण ह्या जरांगेच्या या आंदोलनामुळे, जरांगेच्या हट्टामुळं, जरांगेच्या धमक्यांमुळं आणि शिंदेंचं सरकार जरांगेंच्या सगळे सोयऱ्यांचं सरकार असल्यामुळं हे असे कुणबी दाखल्याचं बुलेट ट्रेन चालू झालेली आहे. आणि आता तर त्यांचं म्हणणं आहे की ते सगळे सोयरे, तो कुठला हैदराबादचा, साताऱ्याचा, मुंबईचा, कुठलं तरी ब्रिटिशकालीन 50, 100, 150 वर्षापूर्वीचं कालबाह्य झालेले पुरावे ग्राह्य धरून नवीन आदेश आणायचे, अध्यादेश आणायचे आणि ओबीसीच्या आरक्षणाचा घात करायचा. हे सगळं कारस्थान जरांगेच्या दबावामध्ये जे कोण स्ट्रॅटेजी आखतंय त्यांचं चालू आहे. आणि राज्य सरकारने ओबीसींच्या आरक्षणाला असं नख लावू नये म्हणून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. त्यामुळं जर राज्य सरकारने असा ओबीसींबरोबर धोका केला तर हे आंदोलन आम्ही निर्णायक टप्प्यापर्यंत नेणार आहे. मग भलं ते आचारसंहिता लागू, इलेक्शन लागू, येत्या विधानसभेला ओबीसी समाज राज्य सरकारला ओबीसी काय असतात, त्यांचा आक्रोश काय असतो, त्यांचा विरोध काय असतो तो 100% दाखवून देईल. आम्ही जरांग्यासारख्या मोठमोठ्या बात्या नाही मारणार, आम्ही करून दाखवू. आणि महाराष्ट्र सरकारला, ह्या महायुती सरकारला समजेल की संविधानिक आरक्षण डायरेक्टली रद्द न करता मागच्या दारानं, बॅकडोरनं कुठंतरी त्याच्यामध्ये कुठल्या तरी असं हे असे GR काढून घुसखोरी करून OBCंचं जर अस्तित्व संपवत असताल तर OBC तुम्हाला तुमची नक्कीच जागा दाखवल. तुम्हाला हे नक्कीच येत्या इलेक्शनला परवडणार नाही. त्यामुळं आत्ता सावध व्हा, या जरांगेचे हे लाड बंद करा आणि आमच्या OBCंचं आरक्षणाला धक्का लागणार नाही असं आम्हाला आश्वस्त करा. त्यानंतरच हे आमचं आंदोलन उपोषण थांबेल.
पण सर, मराठा आंदोलकांचे असं म्हणणं आहे की जर नोंदी सापडत असतील, आमच्या जातीचे पुरावे सापडत असतील आणि कुणबी म्हणून जर नोंदी सापडत असतील आणि कुणबी जात जर ओबीसीत असेल तर आम्हाला आरक्षणाचा लाभ का मिळू नये, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मुळात हा कुणबी नोंदी सापडतात. कुणबी कधीपासून आहे OBCच्या लिस्टमध्ये? 1900 BD Deshmukh कमिटीपासून कुणबी आहेत. काकासाहेब कालेलकर आयोगामध्ये कुणबी आहेत. 65 नंतर आत्ता 2024ला तुम्हाला साक्षात्कार झाला का की आमच्या नोंदी आहेत म्हणून? अहो, महाराष्ट्र सगळा बघतोय. जुन्या रेकॉर्डला जुने रेकॉर्ड काढायचं, त्याच्यावर आधीचा त्या गेरूनी ज्या शाईनी लिहिलेलं आहे त्याच्या पुढं आता जेल पेननी लिहायचं. जे जे शाळेचे जे रजिस्टर आहे त्या मुख्याध्यापकांना बळजबरी करायची, तिथं पुढं कू लिहायचं, मागं कू लिहायचं. आणि सर्वात महत्त्वाचं, जातीचे दाखले किंवा जात जी समजती ती आत्ताच्या पुराव्यांवरनं. 100 वर्षापूर्वी जे काढले तर प्रत्येक जणाच्या ब्राह्मण समाजाचे पण आत्ता सापडलेले आहेत नाशिकला कुणबी नोंदी. जो त्यावेळेस त्या त्या संस्थांची, त्या त्या शाहीची, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, शिवशाही, पेशवाई, त्याच्यामध्ये त्या सरकारच्या किंवा त्या प्रशासनाच्या जमिनी कसाईजला घ्यायचा, त्याचं नाव कुणबी म्हणून नोंदलं जायचं. ही जी नोंद आहे ही व्यावसायिक नोंद होती. आणि खरे कुणबी, त्या कुणबींच्या खूप वेगवेगळ्या जाती आहेत. धनोजे कुणबी, घाटोळे कुणबी, तिरोळे कुणबी, ह्या काही कोकणातल्या काही भागामध्ये आणि विदर्भामध्ये हे याची सरमिसळ करतात. कुठंतरी एखाद्याच्या आधार घेऊन OBCमध्ये घुसखोरी करायचा हा प्रयत्न आहे. हे सगळं मी कोर्टामध्ये मांडलेलं आहे आणि उद्या परवा दिवशी ये इथं पण मी सगळं कागदोपत्रासहित इथं मांडणार आहे. हे नक्की कुणबी काय आहे, कुणबीच्या कोणत्या जाती आहेत, कुणबीचं काय, हे सगळं मांडणार आहे.
ओके, म्हणजे आता जे कुणबी दाखले जे सरकार म्हणतं की 57 लाख नोंदी त्यांना सापडलेल्या आहेत जुन्या कागदोपत्रामध्ये, तर या सगळ्या फेक आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
एकच सांगतो मी, मराठा समाजाच्या 57 लाख नोंदी सापडल्यात का? तर बिलकुल नाही. महाराष्ट्राच्या महसूल पुराव्यांमध्ये खसारापत्रक असेल, जुन्या आटा असतील, भूमी अभिलेखचा रेकॉर्ड असेल, त्याच्यामध्ये कुणबी नोंदी 57 लाख आहेत.
ओके.
त्या मराठा समाजाच्या नाही आहेत ना, ओरिजिनल कुणबींच्या कुणबी नोंदी आहेत.
म्हणजे एकंदरीत सर्व नोंदी मिळून 57 लाख.
अहो, वंजारा समाज असेल, माळी समाज असेल, त्यावेळेस आमचे आजोबा पंजोबा जर शासनाची जमीन जर आम्ही त्या शेतसारा देऊन किंवा काहीतरी त्यांना मोबदला देऊन जर कसाल्याला घेतले असेल, ब्राह्मण असतील, जैन असतील, मुस्लिम असतील, अहो त्यांच्या पण कुणबी म्हणून नोंदी आहेत. त्या सर्व महाराष्ट्रामधल्या त्या 57 लाख नोंदी आहेत.
ओके. पण सरकार तर म्हणतंय की मराठा समाजाच्या 57 लाख प्रमाणपत्र आम्ही दिलीत वगैरे.
ते नाही, 57 लाख नोंदी आहेत, प्रमाणपत्र दिले नाहीत, त्यांच्या नोंदी सापडल्यात ते म्हणतात ते. आता मुळात दुसरा विषय असा आहे की येत्या वर्षभरात किती कुणबी दाखले दिले ही माहिती अधिकारामध्ये माहितीच देत नाहीत.
ओके.
हां, म्हणजे काय, एकतर जरांगेच्या पुढं सरकार खोटं पडेल किंवा ओबीसींच्या पुढं सरकार खोटं पडेल. कळून द्या ना आम्हाला की नक्की किती नवीन नवकुणबी किती झाले ते जरा समजून द्या. विदर्भातले काय कुणबींच्या नोंदी आहेत, मग कोकणातले जे ओरिजिनल तिरोळे कुणबी आहेत, प्रचंड 3-4 जिल्हे आहेत तिथं, रायगड आहे, रत्नागिरी आहे, त्याच्यामध्ये ठाण्यामध्ये कुणबी आहेत. हे कुणब्यांचे ओरिजिनल त्यांचे आहेच ना नोंदी. कुठंतरी काहीतरी दाखवायचं, ह्याला एकतर याला अभ्यास नाही आहे, एक आकडा पकडून चालायचं, एक नेत्याचं नाव बघायचं, एका पक्षाचं नाव बघायचं आणि तेच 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 रटत राहायचं आणि स्वतःचं नेतृत्व सिद्ध करायचं, स्वतःचे जे काय राजकीय सुपाऱ्या घेतल्यात त्या राजकीय सुपाऱ्यावर काम करायचं. तर एकंदरीत असं सगळं चालू आहे. हे 57 लाख नोंदी या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्मातील ओरिजिनल कुणबीमधील जे जे त्या त्या संस्थान किंवा ते ते त्या ते सरकारं होती, त्या त्या ज्या शासन व्यवस्था होती त्यांच्या जमिनी कसायला घेतल्या होत्या, त्यांच्या ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या कुणबी आहेत. त्या कुणबी नोंदी आणि ओरिजिनल कुणबी यांच्या वेगळ्या वेगळ्या पोटजातीत ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि तो आता 1-2 दिवसात मी इथं दाखवून देणार आहे.
सर, antarvali सराटीमध्ये जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं आणि त्यांची गेली 4-5 उपोषणंसुद्धा antarvali सराटीमध्ये झाली. पण ओबीसींचंही म्हणजे आंदोलन तुम्ही antarvali सराटीमध्ये सुरू करताय, तर antarvali सराटीच का?
आता antarvali sarati आरक्षण आंदोलनाचं आता पंढरी बनली आहे, केंद्रस्थान बनलेलं आहे, केंद्रबिंदू बनलेला आहे आणि सरकारला पण antarvali sarati खूप आवडती. सरकार पटकन येतं, हेलिकॉप्टरनी येतं, चार्टर्ड प्लेननी येतं. बाकी ठिकाणी बसल्यानंतर सरकारला अडचण झाली असती, म्हणून सरकारच्या सोयीसाठी आम्ही इथं थांबलो. जरांगे पाटलाकडे जाता जाता ते आमच्या इकडे थांबतील, त्यांना आमची दया बिया काय ते आमच्या मताची गरज असेल, म्हणून antarvali सराटीमध्ये आम्ही उपोषण केलं.
ओके सर, शेवटचा प्रश्न. येताना मी फाट्यावर एक मंडप बघितला आणि इकडे एक मंडप, म्हणजे दोन वेगवेगळे आंदोलन आहेत की म्हणजे काय विषय काय आहे नेमका?
जरांगे पाटील मराठा समाजासाठी, एका समाजासाठी एक नेता बसलेला आहे. OBCमध्ये 450 जाती आहेत. OBC विशेष मागासवर्ग, SBC, VJNTच्या प्रत्येकाच्या पोटजाती, 450 जातीमधील विखुरलेल्या OBC समाजामध्ये फक्त एका दोघांनी 5 जणांनीच का आंदोलन करावं, का उपोषण करावं? माझं तर म्हणणं आहे, इथं 450 जातीतले मी तर म्हणतो या antarvali saratiमध्ये मांडप लागले पाहिजेत. चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. वेगवेगळं काय म्हणायचं आहे, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या फ्रंटवर ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनी उपोषणाला बसला, आंदोलन केलं तर सरकारवर दबाव जास्त वाढत जाईल. आमचं स्वागत आहे त्यांना.
सर, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही तब्येतीची काळजी घ्या आणि तुमच्या आंदोलनासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच नक्की. तुमच्या पण चॅनलच्या किंवा या सगळ्या ह्याच्या वाटचालीस आमच्या शुभेच्छा. आणि आमचा आवाज तुमचे कोण सबस्क्रायबर्स असतील, फॉलोअर्स असतील तरी तुम्ही पोचवत राहा OBCचा आवाज. एवढी धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. Thank you.